माऊली ज्ञानोबारायांचं जरा जीवनचरित्र पहा. त्यांचे जे आई वडील होते ते विठ्ठलपंत. विठ्ठलपंतांनी संन्यास सोडून पुन्हा गृहस्थ धर्मामध्ये प्रवेश केला. गृहस्थ धर्मामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर त्यांना पहिला मुलगा झाला तो म्हणजे निवृत्तीनाथ महाराज. 2 वर्षाच्या नंतर ज्ञानोबाराय, 2 वर्षाच्या नंतर सोपान काका आणि 2 वर्षाच्या नंतर मुक्ताई, अशा 4 लेकरांचा जन्म झाला. महाराज संन्यासीनी पोरांना जन्म दिला म्हणून गावातल्या लोकांनी, आळंदीतल्या लोकांनी त्यांना हाकलून दिलं, त्यांना वाईट टाकलं. त्यामुळे गावातून बाहेर निघून गेल्याच्या नंतर ते सिद्धबेटामध्ये राहू लागले. लेकरं लहानाची मोठी झाली, पण आता विठ्ठलपंतांच्या अंतःकरणामध्ये व्हायचं की आपल्या लेकरांचं काही याच्यामध्ये चूक आहे, आपण संन्यास घेतला होता, आपली चुकी झाली ना, तर आपण काय करू, तर आळंदीतल्या ब्राह्मणांकडे जाऊ आणि त्यांना सांगू की माझ्याकडून चुकी झाली ना, तर मला काय तुम्हाला शिक्षा द्यायची ती द्या, पण माझ्या मुलांचा काय दोष आहे याच्यामध्ये. तर ते आळंदीमध्ये एक दिवस गेले. आळंदीतले जेवढे ब्राह्मण वृंद होते त्या सर्वांना एकत्रित केलं आणि त्यांना सांगू लागले की माझ्याकडून चुकी झाली ना, तुम्ही मला काय शिक्षा द्यायची ती द्या, पण माझ्या मुलांना धर्मामध्ये घ्या, त्यांना जातीमध्ये घ्या, त्यांना तुमच्यामध्ये घ्या. तर त्या आळंदीतल्या ब्राह्मणांनी सांगितलं, तुमच्या मुलांना जर तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही तुमच्या मुलांना आमच्यामध्ये घ्यावं, त्यांच्यासोबत आम्ही प्रेमाने बोलावं, त्यांच्यासोबत आम्ही जेवावं, तुमच्या मुलांना आमच्या मुली द्याव्यात, तुमच्या मुली आम्ही कराव्यात, असं जर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही काय करा, पैठणला जा आणि पैठणच्या ब्राह्मण वृंदाकडून शुद्धीपत्र घेऊन या. कोण म्हणाले असे? आळंदीतले ब्राह्मण वृंद म्हणले की पैठणला तुम्ही जा आणि पैठणच्या ब्राह्मणांकडून शुद्धीपत्र घेऊन या. असं म्हणल्याच्या नंतर विठ्ठलपंत निघाले. महाराज विठ्ठलपंत निघाले, दरमजल करत मजल करत पैठणमध्ये पोहोचले. पैठणमध्ये गेल्याच्या नंतर तिथलच्या ब्राह्मण वृंदांनी सांगितलं की जर तुमच्या मुलांना जर आम्ही जर तुम्हाला जर असं वाटत असेल की त्यांना जातीमध्ये घ्यावं तर तुम्ही देहांत प्रायचित्त घ्या. देहांत प्रायचित्त म्हणजे काय, तुम्ही मरा, तुम्ही जीव द्या, मी याला देहांत प्रायचित्त म्हणतात. असं म्हणल्याच्या नंतर विठ्ठलपंत पैठणवरून माघारी आले. माघारी आल्याच्या नंतर आळंदीमध्ये आले. आळंदीत त्या ठिकाणी घरी आल्याच्या नंतर त्यांच्या पत्नीचा रुक्मिणीने बघितलं तर आपल्या नवऱ्याच्या चेहऱ्यावरती दुःख दिसतंय, क्लेश दिसतायत. तर तिने आपल्या नवऱ्याला विचारलं, तुमचा चेहरा एवढा हिरमुसल्यासारखा मला का दिसतोय? तुमच्या चेहऱ्यावरती एवढे दुःख मला का दिसतायत? तुमचा चेहरा एवढा हिरमुसल्यासारखा का दिसतोय? तुमच्या चेहऱ्यावरती हे क्लेश कशाचे आहे, हे दुःख कशाचं आहे? तर त्यांनी काही लपून ठेवलं नाही, लपून ठेवलं नाही. पण पोरं झोपलेले होते, लहान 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 मुलं, 8 वर्ष ते निवृत्तीनाथ महाराज सोपान काका, माऊली, मुक्ताबाई हे चारही लेकरं त्या ठिकाणी झोपलेली होते. आणि आपण जर बोलायला लागलो तर हे लेकरं उठतील आणि हे जर उठले तर आपण जर यांच्या देखता जर यांनी जर ऐकलं तर सगळा आकांत होऊन जाईल. त्यामुळे विठ्ठलपंतांनी आपल्या बायकोचा हात धरला आणि झोपडीतून बाहेर घेऊन गेले. काळी भोर रात्र पडलेली आहे, किरकिरणारे रात किडे किरकिरत आहेत. डोळ्यासमोर दृश्य आणून पहा, हृदय विदीर्ण करून टाकणारा प्रसंग आहे महाराज. माऊली ज्ञानोबारायांच्या वडिलांनी सांगितलं, रुक्मिणी मी पैठणला गेलो होतो ना, तिथलच्या ब्राह्मण वृंदांनी सांगितलंय की जर तुमच्या मुलाला जर धर्मामध्ये घ्यायचं असेल, त्यांना जर जातीमध्ये जर घ्यायचं असेल, त्यांना जर ज्ञान द्यावं तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही देहांत प्रायचित्त घ्या असं सांगितलंय. देहांत प्रायचित्त शब्द ऐकल्याच्या नंतर मातेचं अंतकरण होतं महाराज, ते भरून आलं आणि ती म्हणायला लागली की एवढी अवघड शिक्षा का दिली आम्हाला. तर महाराज ते वडील होते, वैराग्याने त्यांचं अंतकरण प्रदीप्त झालेलं होतं. ते म्हणाले मी जातो पण मुलांचा सांभाळ करण्याकरता तू पाठीमागे राहा. पण ती पतिव्रता माऊली होती महाराज. ती म्हणाली मी मेले तरी चालेल पण मी तुमची साथ सोडणार नाही. पतिव्रता तिलाच म्हणतात जी मुलांचाही त्याग करून पतीसोबत जाऊ शकते, तिला पतिव्रता म्हणतात. अशी ती पतिव्रता होती महाराज. ती म्हणाली की मी माझ्या हृदयावरती पाषाण ठेवेल पण मला तुमच्यासोबत येऊ द्या, मला देहांत प्रायचित्त घेऊ द्या, मी तुमच्यासोबत मुलं अगोदर का पती अगोदर? आधी पती आणि मग मुलं आलेत. माझ्या जीवनामध्ये अगोदर तुम्ही आलेत, नंतर मुलं आलेले आहेत, त्यामुळे मला तुमच्यासोबत येऊ द्या. तर विठ्ठल पंतांनी सांगितलं, रुक्मिणी देहांत प्रायचित्त म्हणजे तुला काय जोक वाटला काय? अगं अग्नीमध्ये प्रवेश करणं आहे, पाण्यामध्ये उडी मारणं आहे, कड्यावरून उडी मारणं आहे, याला देहांत प्रायचित्त म्हणतात. ती म्हणाली काही झालं तरी चालेल, मी तुमच्या सोबत येईल, मी तुमची अर्धांगिनी आहे. तर ठरलं तर ते म्हणाले, विठ्ठलपंत म्हणाले तर उद्या संध्याकाळी 12 वाजता आपल्याला निघायचं आहे झोपडीतून, पण उद्या संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आपल्या दोघांच्याही चेहऱ्यावरून आपल्या मुलांना कळालं नाही पाहिजे की आपले आई वडील जात आहेत, ती देहांत प्रायचित्त घेत आहेत. आपल्या दोघांच्याही चेहऱ्यावरून कळालं नाही पाहिजे उद्यापर्यंत. ज्ञानोबा फार हुशार आहे, तो ज्ञानाचा सागर आहे, त्याला जर कळालं तर तो रात्रभर तो झोपणार नाही, आणि तो झोपला नाही तर आपल्याला जाता येणार नाही. निवृत्ती तर त्याचा गुरु आहे. त्यामुळे आपल्या छोट्याशा सुद्धा कृतीतून आपल्या मुलांना कळायला नाही पाहिजे आपण जाणार आहोत, आपण काय प्लॅन ठरवलेला आहे हे त्यांना कळायला नाही पाहिजे. त्यामुळे आईसाहेब म्हणाल्या की ठीक आहे, मी माझ्या छोट्याशा सुद्धा कृतीतून मुलांना कळू देणार नाही की आपण उद्या जात आहोत. असं म्हणल्याच्या नंतर सकाळी तर विठ्ठलपंत म्हणाले, आपण उद्या जाणार आहोत, पण आपल्या मुलांना आपण जात असताना काहीतरी गोड जेवण बनव ना. कोण म्हणालं? विठ्ठलपंत म्हणाले. आईसाहेब म्हणाल्या काय बनवू? तर विठ्ठलपंतांनी सांगितलं, अगं पुरणपोळी बनव ना, पुरणपोळी बनव ना. असं म्हणल्याच्या नंतर तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले महाराज, कारण की घरामध्ये कधी कणिक नव्हती, कधी डाळ नव्हती आणि तूप सुद्धा नव्हतं, कशी पुरणपोळी बनवायची? तर त्या आईने काय केलं दुसऱ्या दिवशी पतीला न सांगता आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र असतं ना, ते सोनाराकडे जाऊन गहाण म्हणजे विकलं आणि त्याचा जो किराणा हे असतो ना तो घेऊन आली. महाराज 2 वाजल्यापासून पुरण डाळ शिजायला टाकलेली आहे, पुरण वाटत आहे, पोळ्याची सगळी तयारी चालू आहे. ज्ञानोबारायांनी पाहिलं आपल्या घरामध्ये पुरणपोळ्या. आईकडे आले, आईला म्हणाले, आई आपल्या घरामध्ये कधी तूप दिसलं नाही, कधी डाळ घरामध्ये दिसली नाही, कधी कणिक घरामध्ये दिसली नाही, कधी मसाले घरामध्ये दिसले नाही, आणि आज अचानक पुरणपोळ्या. असं म्हणल्याच्या नंतर ज्ञानोबारायांच्या आईने सांगितलं की तुझे वडील आता पैठणवरून आलेले आहेत ना, तुमचे वडील पैठणवरून आलेत, ते दमून आलेत, फार लांबून आलेत ना, त्यांच्या शरीरामध्ये जरा शक्ती यावी म्हणून पुरणपोळ्या चालल्यात, बाकी काही नाही रे. पण ते ज्ञानोबाराय होते, त्यांना वाटायचं कुछ तो दाल में काला जरूर है, पण ते बोलूही शकत नव्हते, बोलू शकत नव्हते. त्यामुळे संध्याकाळी पुरणपोळ्या झाल्या, सर्व झालं. जेवणाकरता चारही मुलांना समोर बसवलं, मुक्ताबाई, सोपान काका, निवृत्तीनाथ महाराज ज्ञानोबारायांना समोर बसवलं आणि हे आई वडील त्यांना खाऊ घालतात, जेवू घालतात. एक घास पोळीचा उचलला आणि मुक्ताईच्या चेहऱ्याकडे पाहिलं, चेहऱ्याकडे पाहिलं, पण अंतकरणामध्ये भीती होती. त्या चेहऱ्याकडे पाहिलं, तिच्या चेहऱ्यामध्ये घास घालायला गेली, पण अंतकरण भरून आलं महाराज. घास घाले ना, भीती वाटायला लागली की आपल्या मुलांना कोण सांभाळीन याच्यानंतर. कसं बसं त्या आईने आपल्या मुलीच्या तोंडामध्ये एक घास पुरणपोळीचा घातला. ती जेवण करत आहे, जेवण केलं, पण त्या आईला असं वाटायचं अजून एक घास खावा माझ्या हातचा खावा, एक पुरणपोळीचा घास माझ्या हातचा खावा, एक भाताचा घास माझ्या हातचा खावा, थोडंसं दूध माझ्या हाताने प्यावं. तिला वाटायचं खावं, पण तिला वाटायचं नको नको नको. ती म्हणायची आई नको ग नको ग, पण त्या आईला माहिती होतं याच्यानंतर हिला पुरणपोळी खायला मिळेल की नाही माहीत नाही, कधी यांना गोड घास खायला मिळेल की नाही माहीत नाही. काय प्रसंग असेल ध्यानात आणून पहा जरा, हृदय विदीर्ण करून टाकणारा इतिहास आहे महाराज माऊलीचा.
माऊलीच्या आईने सांगितलं, खा अजून एक घास माझ्या हातचा खावा. सर्वांना एक एक घास भरवला महाराज. पोटभर जेवण झालेलंच होतं, आता पोटभर जेवण झालेलं होतं. त्या ठिकाणी मुलं लगेच झोपली. विठ्ठलपंत आणि रुक्मिणीनी आईनी जेवायला घेतलं. जेवणाचा एक घास उचलला की समोरचा प्रायचित्त दिसायचं, समोर असणारे आपले चार लेकरं दिसायचे. यांचं कसं होईल? अहो महाराज, हे ते दोघं गेल्याच्या नंतर वाऱ्यावरच आहेत ना हे सर्व महाराज. पण ती आईनी आणि ते एक घास उचलला की समोरचं प्रायचित्त दिसलं. थोडंफार नाटक केलं, थोडं खाण्याचं, थोडंफार खाल्लं, हात धुतले, भांडे धुवून व्यवस्थित ठेवून दिले. विठ्ठलपंतांनी सांगितलं, विठ्ठलपंतांनी जे काही पत्र लिहायचंय ते पत्र लिहिलं आणि निवृत्तीच्या उशाला ठेवून दिलं. निवृत्तीनाथ महाराजांच्या उशाला ठेवून दिल्याच्या नंतर विठ्ठलपंत वैराग्याने अंतःकरण प्रदीप्त झालेलं होतं महाराज. त्यामुळे विठ्ठलपंतांनी आपल्या चारही मुलाच्या चेहऱ्याचा अवक्षण म्हणजे त्यांचे चेहरे पाहिले, त्यांचं अवलोकन केलं. चेहऱ्याचं अवलोकन केल्याच्या नंतर महाराज विठ्ठलपंतांचं अंतःकरण भरून आलं. बाप असला म्हणून काय झालं, मायबाप ज्या वेळेला आपल्या लेकीला तो माहेरी पाठवत असतो ना, सासरी पाठवत असतो ना सासरी, त्यावेळेला त्या माय बापाला जाऊन विचारा की बापाचं, आपल्या मुलीचा आणि बापाचा वियोग काय असतो, त्या बापाला जाऊन विचारा. पोरांचा जीवनामध्ये वियोग झाला की किती दुःख होतं. रडावं तर कमजोर समजतात आणि नाही रडावं तर अंतःकरणामध्ये दुःखाचा वेग वाढलेला असतो महाराज. काय कळेना कळेना त्या महाराज विठ्ठलपंतांना काही कळेना. कसं तरी स्वतःला आवरलं आणि विठ्ठलपंत बाहेर जाऊन उभे राहिले. विठ्ठलपंतांनी हात जोडून त्या मुलांची माफी मागितली, बाळांनो मी जात आहे, तुमच्या प्रेमाचा हात आणि आशीर्वादाची साथ सोडून मी जात आहे, मला माफ करा. कोण म्हणतंय? विठ्ठलपंत आपल्या मुलांना म्हणतात. आपले पिणारे पोरं असतात, आपले मूर्खासारखे वागणारे पोरं असतात, त्यांचं दुःख आपल्याला पाहत नाही. अहो जगाचा बाप ज्ञानोबराच्या रूपाने जन्मालेला आहे. भगवान शंकर निवृत्तीनाथाच्या रूपाने जन्माला आलेला आहे. अहो सोपान काका, मुक्ताबाई, चार ही लेकरं अशी गुणी पोरं, त्यांना सोडायचं आणि देहांत प्रायश्चित्त घ्यायचंय. कोणाच्या जीवावर सोडायचंय? वाऱ्यावरती सोडायचंय. महाराज असं कोण करू शकतो? हे फक्त आपले आईबापच करू शकतात मुलांच्या हिताकरता. महाराज महाराज विठ्ठलपंतांनी झोपडीतून पाय बाहेर टाकला, बाहेर जाऊन उभे राहिले आणि रुक्मिणीला खुणवतात चल. पण आईचं अंतःकरण आहे महाराज, ते निघे ना बाहेर, निघे ना बाहेर, निघे ना बाहेर, निघे ना. तरी खुणवलं की चल. मुक्ता आपल्या रुक्मिणी आईसाहेबांनी झोपडीतून दोन पावलं बाहेर टाकले आणि जशी हरिण आपल्या पाडजाकडे पळत पळत जाते ना, त्याप्रमाणे धावत ती परत आपल्या आईकडे गेली. आईकडे गेली, आई आपल्या मुलाकडे गेली.
मुक्ताईला आपल्या छातीला लावलं, तिचा हुंदका भरून आला, रडायला लागली महाराज ती. पण विठ्ठलपंतांनी खुणवलं, तू असा जर शोक करत बसली तर हे लेकरं जागे होतील आणि हे जर एकदा जर जागे झाले तर आपल्याला जाता येणार नाही. त्यामुळे आईसाहेबांनी आपलं आवरलं. त्या ठिकाणी आपल्या मुक्ताईला शेवटचं त्याच्या मस्तकावरून तिच्या संपूर्ण हृदयावरून आपल्या तोंडावरून हात फिरवला, ज्ञानोबराच्या संपूर्ण हृदयावरून हात फिरवला, ज्ञानोबराच्या कपाळाचं चुंबन घेतलं, सोपान काकाच्या हृदयावरून हात फिरवला, निवृत्तीनाथ महाराजांच्या संपूर्ण हृदयावरून हात फिरवला आणि निघाली महाराज आपल्या पतीसोबत देहांत प्रायश्चित्त घेण्याकरता. का निघाली? काय तिचं काही हित होतं का त्याच्याकरता? हा, काय हित होतं महाराज? तिला काही त्याच्यामधून काही मिळणार होतं का? काही निष्पन्न त्याच्यातून काय होणार होतं? फक्त आपल्या मुलांचं हित. आणि असं हित जर कोण करत असेल तर ती आईच करते आणि तिला.